श्री स्वामी समर्थ मित्रांनो, समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज अ, तुम्हाला नवीन अनुभव घेऊन आलो आहे. अनुभव असा आहे की आज आपण महाराजांच्या अ, मठाच्या प्रचारासाठी भुईगाव इथे, वसई तालुका इथे आपण आलो आहोत. तर प्रत्येक स्वामी भक्तांना आज स्वामींच्या कृपेने आज आपल्या प्रचाराचा जो बॅनर आहे इथे लावण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक स्वामी भक्ताला आपण हा पॅम्पलेट देऊन म- महाराजांच्या सेवेचा त्यामध्ये सहभाग होण्यासाठी विनंती करत आहे. तर या तुम्ही या मठामध्ये कधीपासून येत आहे?
आज पहिल्यांदा आलो.
आज तुम्ही पहिल्यांदा आलो.
हा, फर्स्ट टाइम. माझी इच्छा होती म्हणून मी आज मनापासून आलो की मला आज यायचं होतं म्हणून आज माझी सुट्टी करून मी आज ब- स्वामींच्या मठात आलो.
बापरे, सुट्टी करून आलं म्हणजे काहीतरी महत्वाचं काम आहे. म्हणजे महाराजांकडून तुम्ही काहीतरी महत्वाचं काम मागण्यासाठी आलाय.
हो, नक्की.
तर म्हणजे महाराजांचा तुमचा प्रवास कधीपासून चालू झाला सेवेमध्ये?
आता भरपूर वर्ष झाली, म्हणजे जवळजवळ चार पाच वर्षापासून मी अनुभवत आहे महाराजांना.
हा,
त्यामुळे माझी ती सेवा मी करतच आहे आणि करणार पुढेही.
म्हणजे असा कुठला अनुभव आला तुम्हाला की जेणेकरून तुमचा विश्वास एकदम दांडगा झाला?
आ- आता अनुभव भरपूर आलेत, भरपूर भरपूर आलेत अनुभव.
म्हणजे त्याच्यातला एक असेल छोटा कुठला तरी, तो तुम्ही आम्हाला सांगितलं तरी. पहिली गोष्ट म्हणजे आपलं नाव काय?
यज्ञेश पाटील, सातपाटी, पालघर.
यज्ञेश पाटील. आपण कुठून? पालघर. मी ओमकार सावंत, समर्थ योगी मित्र मंडळामधून.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कुठलाही छोटा अनुभव असेल तुम्ही आम्हाला नक्कीच शेअर करा.
नाही,
काय असेल कुठला छोटा फ्लॅशबॅक मध्ये असेल तरी पण.
आता सांगायचं गेलं तर मी वडिलांसाठी जे मागितलेलं ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, बस तेवढी.
अच्छा, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
तर मित्रांनो, अं, योगेश Yagnesh Patil आज हे स्वामी भक्त वसई या इथे मठामध्ये आले होते आणि त्यांना जस्ट विचारला प्रश्न की अं, तुम्हाला महाराजांचा अनुभव काय आला, तर त्यांनी सांगितलं त्यांची जी इच्छा होती वडिलांबद्दल ती पूर्ण केली आहे.
Yagnesh Patil.
महाराज सर्वांचीच इच्छा पूर्ण करतात, तुम्ही मनापासून त्यांना हाक मारा, ते नक्कीच धावून येतात. अशी माऊलीची कृपा आहे. चला आपला प्रचार आपण सुरुवात सोबत आहे सुनील केणी साहेब. तर अं, श्री स्वामी समर्थ दादा, आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
अं, फारच आनंद वाटला की आपण अं, हा अनुभव आज शेअर करतायत आपल्या चॅनलला.
मला पण आनंद वाटला.
तर अं, माऊली, आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल तुम्ही जो अनुभव शेअर कराल तो.
आहे. काय माहितीये का, स्वामी महाराजांच्या मी सान्निध्यात आलो तेरा जून एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये.
हम्म. अच्छा.
तेरा जून एकोणीसशे पंच्याऐंशीला मी आलो. त्याच्यानंतर मी रोज मठात जायचो दादरच्या, आणि दादरच्या मठामध्ये मला एवढा अनुभव आला ना, त्याच्यानंतर माझ्या हे श्री स्वामी समर्थाचा जप आहे ना, जवळजवळ करोडोच्या पुढे गेलेला आहे.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा,
त्याचा मी काय गणना नाही केलेली, पण कसं मी रोज करत होतो आणि तो वाढत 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 जाऊन तो पावणे दोन तास मी करत होतो.
बरोबर आहे. हा.
नंतर तो परत कमी झाला, काय झालं, पण तेवढं इतक्या वर्षापासून ते माझं आहे. त्याच्यानंतर मी मठात वगैरे जायचो ना, तिकडे एकदा रात्रीचा मी गेलो होतो साडे अकरा वाजता. म्हणजे मठात गेल्याशिवाय मला चैन नाही पडायची.
हम्म.
तेव्हा ते फक्त ते भटजी होते, आता ते नाही आहेत, ते वारले, त्यांचा तिकडे फोटो लावलेला आहे.
अच्छा.
तर ते बसलेले होते तेव्हा तिकडे कोणी नसायचं त्या मठामध्ये, कोण म्हणजे कोण नसायचं.
हम्म.
मी बसलो, मागे जाऊन बसलो, नेहमीप्रमाणे नमस्कार वगैरे केला, बसलो आणि तो जो स्वामींचा फोटो असा हल्ला ना, भरपूर हल्ला तो एकदम असा, तो एक अनुभव आला.
हम्म.
त्याच्यानंतर
म्हणजे महाराजांचा फोटो हल्ला म्हणजे हा दादर मठामध्ये, म्हणजे तुम्हाला असं दिसण्यात आलं
असा हल्ला दादर मठामध्ये, हो मला दिसण्यात आलं. ही गोष्ट मला वाटतं nineteen eighty eight eighty seven मधली असेल, एवढं काय आठवत नाही.
त्या टायमाला तुमच्या मनात काय होतं, म्हणजे काय काय वाटलं तुम्हाला?
काही नाही स्वामींचं नाही, असं काही नाही.
म्हणजे
मला माहिती आहे की स्वामी महाराज माझे, आणि लोक काय म्हणतात आम्हाला स्वामी, मी फक्त एवढंच सांगतो स्वामींना, माझे पंचप्राण, माझं शरीर, त्याच्यानंतर माझे इंद्रिय ज्ञानेंद्रिय, माझं मन आणि माझं प्राण स्वामी महाराज तुमच्या चरणी अर्पण आहे. सदैव तुम्ही माझ्यावरती कृपा ठेवा आणि माझं रक्षण करा, मला सदैव आनंदी ठेवा. आणि ते मला ठेवतात, खूप ठेवतात.
नक्की.
पैसा आला गेला परत पैसा येतो, पण स्वामींना मी कधी म्हणजे खूप बोलताना खूप म्हणजे हे होतं, आतमधून येतं ते, असं आहे खूप म्हणजे खूप.
बरोबर आहे.
आणि म्हणून मला काय वाटत नाही, स्वामी सगळीकडे आहेत मला माहिती आहे, त्याच्यामुळे मला कुठेही काय अडत नाही, काय पाहिजे ते मला मिळतं स्वामींच्यामुळे.
वा,
आणि बस स्वामींच्या मेलो तरी माझे पंचप्राण स्वामींच्या चरणी राहणार,
खरंच खरंच
हे माझं स्वतःचं आतलं मनातलं मी सांगतो तुम्हाला असं.
बरोबर.
आणि असे भरपूर अनुभवले खूप.
अजून अजून कुठली गोष्ट अशी घडली की एक प्रत्येक माणसाचा एक टर्निंग पॉइंट असतो आणि त्या टर्निंग पॉइंट मध्ये ना म्हणजे असं वाटतं की अरे म्हणजे हे महाराज आहेत, म्हणजे आपण अजून वेगाने महाराजांच्या चरणी अं, जात असतो.
हां, एकदा तुम्हाला त्याच्यानंतर मी मी नायगाव वसई नायगावला मी राहायला आलो होतो. आणि तिकडे कसं मठात जाता येत नव्हतं लग्न झाल्यानंतर.
अच्छा.
तर माझं कसं होतं, मी कामावरून वगैरे आलो की मी रोज रात्रीचा मी बसायचा, जप करायचा माझा. तेव्हा मी जप करत होतो आणि एक मला अडचण आली होती आणि मी ती अडचण खूप होती. तर मी जप तर रात्रीचाच व्हायचा, जेवण जेवलो वगैरे की रात्री बारा सव्वा बाराला बसायचा, तो जप करायचा. त्यावेळेला तो हार घातला होता ना स्वामींचा, तो पडला खाली.
अच्छा, म्हणजे जप करत असताना ते म्हणजे तुमचं काम झालं म्हणून तो होणार.
माझं काम झालं ते काम नाही नाही काम त्याच्यानंतर झालं.
अच्छा, म्हणजे महाराजांनी तो संदेश दिला.
हो नाही, असा घातलेला आपला हार असतो ना, तो पडला. आता हार पडू शकतो का? असे भरपूर अनुभव आहेत, खूप अनुभव, खूप म्हणजे खूप आहेत.
ते काही करू शकतो.
पण आत्मा म्हणजे मला माहिती आहे स्वामी महाराज माया लोक म्हणतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असं हे चुकीचं आहे. भिवू नको मी तुझ्या बरोबर आहे आणि तुझ्यामध्येच आहे, हे आहे.
खरी गोष्ट, खरी गोष्ट,
पाठीशी नाही, मी तुझ्यामध्येच आहे, तुला शोधलं पाहिजे, तू शोध, असं आहे.
खरी गोष्ट. खरंच काका खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा अनुभव आपल्यापर्यंत. जिल्हा रायगड इथे आपण मठ बांधतोय त्याबद्दल. काही अं, काकू एक एक अनुभव सांगा तुम्ही, काय असेल, कुठलाही असेल, काही असेल, तुमच्या मनात वाटेल तो.
अनुभव म्हणजे काय, नोकरी वगैरे असं.
श्री स्वामी समर्थ. ताई आपलं नाव?
ह्याच्या म्हणजे एक मनाली सावंत, नालासोपारा.
म्हणलं आपण कुठून? नालासोपारा. ओके.
हम्म.
आपलं समर्थ योगी मित्रमंडळ चॅनल आहे, त्या चॅनल युट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये आपलं स्वागत आहे. महाराजांचा आलेला अनुभव आम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही सांगाल तर.
अनुभव म्हणजे व्यवस्थित सगळं घरी चाललेलं आहे.
हा,
मुलाचा जॉब वगैरे व्यवस्थित आहे, घरचं सगळं म्हणजे आजारपण वगैरे कोणाला नाही आहे, व्यवस्थित सगळं चाललंय महाराजांच्या कृपेने.
महाराजांच्या मार्गामध्ये आपण कधीपासून आहात?
खूप म्हणजे आता जरी पाच सहा वर्ष झाली असते.
पाच सहा वर्ष झाले.
हम्म.
आणि महाराजांनी म्हणजे तुम्हाला एक एक प्रत्येक माणसाचा एक टर्निंग पॉइंट असतो, त्या टर्निंग पॉइंट मध्ये आपण महाराजांकडे ना एकदम वेगाने जातो. तर असा तुमचा कुठला टर्निंग पॉइंट होता की जेणेकरून तुम्हाला नक्कीच खात्री पटली की माऊलींचा प्रत्येक शब्द एक हम गया नहीं हम जिंदा है, तर हे जाणवलं त्या अनुभवावरून, असा कुठला तुमचा पॉइंट?
पॉइंट म्हणजे माझ्या मुलाचं माझ्या कामाचं होत नव्हतं जॉबचं कुठे.
जॉब संदर्भ.
हा, तर त्याच्यासाठी आम्ही नेहमी म्हणजे जायचो असं केंद्रात वगैरे.
अच्छा अच्छा, महाराजांची सेवा, मग ती सेवा, ओके, मग ती सेवा सुरुवात केली.
हम्म. मग त्याचं हा आणि व्यवस्थित झालं आता, म्हणजे व्यवस्थित जॉबला वगैरे आहे तो.
वा, मग अजून काय मागितलं महाराजांकडे?
अजून काय आता सगळं चांगलं होत चाललंय.
महाराजांनी प्रसाद दिलेला आहे.
हा,
महाराजांनी आता त्याला प्रसाद दिलेला आहे, ते घेऊन आले.
अच्छा महाराज, अच्छा ते बाळ ते तुमच्याच घरी आहे.
हो, मुलाचं मुलाचा मुलगा.
वा, तुम्हाला दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन.
हा, thank you.
आणि अशीच महाराजांची कृपा तुमच्यावरती राहो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. रायगडला मठ बांधतो आहे स्वामींचा, तर त्या संदर्भात आहे. काय सेवा असेल तुम्ही जरूर मला दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता.
नक्की, thank you.
हा क्यू आर कोड आहे. दुसरी गोष्ट, आपलं युट्यूबचं Channel आहे,
YouTube. अच्छा,
चालेल.
समर्थ योगी मित्रमंडळ चॅनल आहे. हा चॅनल मध्ये आपण महाराजांचा आलेला अनुभव तो आपण शेअर करत आहे. आपलं नाव दादा?
प्रशांत राऊत.
ताई आपलं?
बबिता.
आपण महाराजांच्या मठात का आलात?
आमची काही श्रद्धा आहे त्यांच्या ह्याच्याबद्दल, तर आम्हालाही ते अनुभवलं आहे तसं, म्हणून आम्ही महाराजांच्या ह्याच्यामध्ये येतो.
अच्छा अच्छा,
आम्हाला जेव्हा मन असं वाटतं की आम्ही येऊ आज स्वामींच्या पाया पडू, तर त्या हिशोबाने मग आम्हाला ते म्हणजे पहिलेच एक दिवशी पहिलेच आम्हाला असं वाटतं की उद्या आम्ही जाऊ स्वामींच्या मठात, स्वामींचे दर्शन घेऊ.
हा,
तर त्या त्याच वेळी आम्हाला योग्य म्हणजे जी वेळ असेल ना त्याच वेळी आम्हाला स्वामी दर्शन देतात. असं आम्ही बरेच वेळा प्रयत्न करतो की आपण जाऊया, पण नाही होत. कामं येतात, काय नाही, अडचण होतात. गेल्या दोन तीन रविवारपासून आम्ही प्रयत्न करतो, पण नाही. पण आज तो शक्यता, आज आम्हाला श्रावणचा पहिला सोमवार चालू होण्याच्या पहिलेच आम्हाला स्वामींचं दर्शन भेटलं, तर चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी, तर खूप भाग्यवाली आहे त्यासाठी.
वा वा, खूपच खूपच. म्हणजे शेवटी महाराज ठरवतात तेव्हाच आपण इथे येणं होतं.
तेव्हा जो योग्य आहे इथे येणं.
म्हणजे या अनुभवावरून एक वाक्य आहे महाराजांचं, हम गया नहीं जिंदा है.
बरोबर.
या अनुभवावरून एकदम भिवू नकोस मी तुझ्या पाठी.
भिवू नको मी तुझ्या पाठीशी पाठीशी आहे.
म्हणजे महाराजांचं अस्तित्व आहे या तुमच्या अनुभवावरूनच आपल्याला कळत.
स्वामींचं आहे. हो हो, स्वामींचं अस्तित्व सर्वीकडे आहे. ते प्रत्येकाच्या पाठी आहेत, जे त्यांच्यावरती विश्वास करतात, जे नाही करत, सर्वांवरती त्यांचा पाठीशी त्यांचा हे आशीर्वाद आहे.
नक्कीच महाराजांच्या चरणी तुमची सगळी इच्छा पूर्ण हो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आपलं नाव दादा परत सांगा ना.
जितेंद्र शांताराम हरकुळकर.
अडकून. आपलं ताई?
वैशाली जितेंद्र हरकुळकर.
हो. आपण इथेच राहणार आहे?
हो, नालासोपारा वेस्टला.
नालासोपारा वेस्ट.
नालासोपारा. इथे मठामध्ये किती वर्षापासून येत आहे?
आम्हाला एक एक वर्ष होते.
एक वर्ष
एक वर्ष होत आहे.
एक वर्ष होत.
महाराजांचा काय अनुभव तुम्हाला?
अनुभव आला, मी भरपूर अडचणीमध्ये होतो. मी
कुठला एक अनुभव असा सांगा की जेणे
हाच अनुभव की मी घरातून बाहेरच पडत नव्हतो.
हा.
अं, माझा धंदा होता, व्यवसाय होता माझा, अं, स्टीलच्या भांड्याचा विक्रीचा आणि प्लास्टिकचा आमचा.
हा. अच्छा. अच्छा. हा.
पण अं, असा काळ वाईट आला होता ना, नंतर मी ज्या घरामध्ये होतो ना त्या घरातून मी बाहेर पडत नव्हतो.
हम्म.
पण मला स्वामींचा साक्षात्कार साक्षात्कार झाला मला की माझ्या आले माझ्यामध्ये अं, मागे माणसं आली की तुम्ही आपण तुम्ही पुन्हा उभं करू शकता, जे तुमचं गेलेलं आहे ना ते तुम्ही पुन्हा उभं करू शकता, शून्यातून तुम्ही सगळं उभं करू शकता.
हम्म. अच्छा. अच्छा. हा. हा. बरोबर.
त्यांनी मला भरपूर त्यांनी मला हे सपोर्ट केलं त्या माणसांनी. मी स्वामींच्या मध्ये मठामध्ये आलो तेव्हापासून माझे हातापाय माझे बळ आले.
हा. अच्छा.
हो, नाहीतर हा एक एक मार्ग माझा मोकळा होत चाललाय, होत चाललाय, होत चाललाय.
एक एक मार्ग मोकळा झाला. हा.
प्रसंग येतात पण ते
हा.
स्वामी आई त्याच्यात
स्वामी आई बरोबर ते त्या- त्यातून मार्ग बरोबर काढते. तू फक्त चालत राहा, जेवढे काटे येतील तेवढे मी वेचणार, फक्त तू चालत राहा बस.
बरोबर. विश्वास असावा
विश्वास,
विश्वास आणि
महाराज.
तेवढा विश्वास आहे महाराजावर, तेवढा विश्वास आहे.
निष्ठा असायला हवी आणि स्वामी आई आहेतच.
हो.
कोणत्या आणि कोणत्या रूपाने ते येतात, मदत करतात.
आणि आम्ही सध्या आम्ही जे आलो ना, ही दुसऱ्यांदा आमची पायीवारी आहे. नालासोपारावरून आम्ही इथपर्यंत पायीवारी केलेली आहे.
हा. हा.
आता इथून मला मी पायी जाणार आम्ही चालत.
इथून तुम्ही पायी जाणार.
हो, पायी जाणार.
हा, तेच देणं.
म्हणजे ही तुम्ही दर टायमाला करतात वारी?
ही दुसरी वेळ, ही दुसरी वेळ आहे, दुसरी वेळ आहे.
ही ही आमची दुसरी वेळ स्वामी आईची.
फक्त हा
आणि म्हणजे हे हे जेव्हा तुम्ही करतात तेव्हा तुम्हाला अनुभव या वारीतून पण येत असेल.
येतात ना, का नाही.
हा.
हो, ते स्वामी आई मार्ग दाखवते. आता तू तू हा मार्ग बघितलास ना, आता हा मार्ग पण अनुभवून घे. तो मार्ग जरा जवळच वाटत होता आणि हा मार्ग थोडा याचं अंतर लांब आहे, पण आपल्याला त्याच वेळेमध्ये आपल्याला ते गाठायचं आहे.
नक्कीच. बरोबर. गाठायचं.
याच ध्येयाने आज आम्ही प्रवास करत होतो आणि त्या ध्येयापर्यंत त्याच वेळेमध्ये आम्ही इथे गाठलं ते अंतर.
हा.
मीला घरातून सांगताना निघालो की आपल्याला सव्वा दोन तासामध्ये तिकडे पोहोचायचं आहे.
पोचायचं.
हा, आणि तो मार्ग होता ना तो सव्वा दोन दोन तासाचा होता आणि हा मार्ग जो आहे ना त्याला वेळ लागणार याला, कारण बोलली मला हा लांब पडतो मार्ग.
हा.
आणि काही माणसं पण मला बोलली होती हा मार्ग लहान आहे गेल्या वेळेस, पण आज मी हाच मार्ग स्वीकारला आणि याच मार्गाने बरोबर आणि पाच मिनिटं आधीच आलो मी.
बरोबर आहे. नाही, खरंच तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा आणि महाराजांचरणी हीच प्रार्थना की तुमचे सगळे जे काय असेल मनोकामना ते त्यांच्या इच्छेनुसार पूर्ण व्हावी.
होईल होईल.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
आपला ॲप कोणता आहे युट्यूबला?
जेव्हा जेव्हा मला काम आडलं तेव्हा तेव्हा मी हे केलं. माझी नोकरी गेली तेव्हा पण माझं काम चालूच होतं.
अच्छा.
मी होमगार्डमध्ये आहे,
हो हो हो.
हरिश्चंद्र प्रकाश पेडणेकर, महाराष्ट्र होमगार्ड वसई.
अच्छा.
जेव्हा माझं नाव सरांनी पण तिकडनं डिटेल केलं ना, तरी पण मी माझं नाव
हा.
आपल्या इकडनं मेन ऑफिसमधनं रिटर्न घेऊन आलो. त्या टायमाला पण मला महाराजांनी मदत केली.
तुम्ही राहायला इथेच आहे का?
हो सर, मी राहायला इथं नालासोपारा प्रिन्स रोड.
मग महाराजांच्या मठात म्हणजे कधीपासून येत आहेत तुम्ही, काय कसं काय?
पहिला पण आलो होतो आणि आता सेवा म्हणून येतो.
किती वर्षापासून?
मी म्हणजे आता दोन दोन तीन वर्ष झाले.
दोन तीन वर्ष. काय अनुभव येतो मठात येऊन, काय होतं म्हणजे कसं काय वाटतं महाराजांबद्दल तुम्हाला?
त्याला चांगलं वाटतं. आपले काय जे काय ते सगळी कामं होतात, कधीच आपली कामं अडत नाहीत आणि सगळं जे काय आहे ते व्यवस्थित सगळं होऊन जातं.
महाराजांबद्दल विश्वास आहे तुमचा?
हा, तसं मी सगळ्यांवर विश्वास करतो, पण महाराजांबद्दल खूप विश्वास आहे.
खूप खूप धन्यवाद तुमचा अनुभव शेअर करण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. आपला पाली जिल्हा रायगडला मठ बांधतोय स्वामींचं, तुम्ही आम्हाला रस्ता दाखवलेला.
हो हो
धन्यवाद. अं, पाली जिल्हा रायगडला आपण मठ बांधतोय, तर तिथे काय असेल म्हणजे तुम्हाला काही डिटेल्स विचारायचे आहेत, हा माझा नंबर आहे ओमकार दत्तात्रय सावंत. तुम्ही मला विचारू शकता, काय सेवा असेल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. आणि हे आपलं युट्यूब चॅनल आहे. हे युट्यूब चॅनल समर्थ योगी मित्रमंडळ हे युट्यूब चॅनल याच्यासाठी आहे की तुम्हाला आलेला महाराजांचा अनुभव तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. प्रत्येक अनुभव आम्ही शेअर करतोय, उद्देश अं, मठाच्या दृष्टिकोनातून आहे आणि महाराजांनी आपल्यासाठी काय केलं आहे हे प्रत्येकाला सांगावं अशी इच्छा आहे. महाराज करून घेत आहेत. तर तुम्हाला कधी पण वाटलं अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे, आम्हाला फोन करा, आम्ही येणार तुमच्याकडे. हा, श्री स्वामी समर्थ. असेल महाराजांचा तर दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करा आणि अनुभव जो असेल तो शेअर करा. व पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापन करणार आहे, त्याबद्दल जर तुम्हाला सेवेबद्दल जर काय जाणायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ.